चित्रपटसृष्टी गाजवली आणि लाखो हृदयावर ज्यांनी अधिराज्य गाजवलेले आहे आपल्या अभिनयाच्या जोरावर. फक्त अभिनय नाही तर गीत, संगीत आणि नृत्याच्या माध्यमातून अर्थात सगळ्यांच्या लाडक्या सिने अभिनेत्री varsha usgaonkar यांचं आपण स्वागत करत आहोत. मंचावर आगमन होत आहे अर्थात सिने तारका, सिने अभिनेत्री varsha usgaonkar आणि निर्माते किरण कुडाळकर यांचं. मी मी वर्षाताईंना विनंती करतो. अरे वा, आता ही तुतारी वाजली म्हणून मला असं वाटतं की आम्ही तुमच्यासाठी थांबलोय, कारण की तुमच्या येण्याने खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला चार चांद लागणार आहेत. म्हणून शुभकार्यात वाजण्यासाठी तुतारी पाहिजे, मंजूळ सुरात वाजण्यासाठी सतारी पाहिजे आणि सातव्या वर्धापन दिनाचं उद्घाटन करण्यासाठी आम्हाला फक्त varsha usgaonkarच पाहिजे. या या ठिकाणी आपण उद्घाटन करूया. मी विनंती करेल पूजा करून घेऊया श्रीफळावर. धन्यवाद. जरा जोरदार टाळ्या.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि अर्थात सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्वांनी कृपया आसनस्थ व्हावं.
कार्यक्रमाची सुरुवात वेळेत होणं.
विनंती आहे की आपण मंचावर यायचंय. मी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आणि तुतारीच्या निनादामध्ये या ठिकाणी या मंचावर आमंत्रित करतोय. अर्थात आज आपण ज्यांचा गुणगौरव या ठिकाणी करणार आहेत, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या लाखो दिलो की धडकन अर्थात varshaji usgaonkar यांना विनंती करतो की आपण या मंचावर आमंत्रित आहात. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये तुतारीच्या निनादामध्ये आपण या ठिकाणी या मंचावर येत आहेत varshaji usgaonkar. यानंतर मी आमंत्रित करतो सन्माननीय आयुष्यमान भारतचे सन्माननीय प्रमुख भारत सरकार omprakash shete साहेबांना विनंती की आपण मंचावर आमंत्रित आहात. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये omprakash shete साहेबांना विनंती करतो की आपण मंचावर आमंत्रित आहात.
omprakash shete साहेब, Maharashtra Bazaar Peth परिवारात आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
तसेच या ठिकाणी या ठिकाणी मालवणी नट सम्राट दिगंबरजी नाईक या ठिकाणी आलेले आहेत आणि दोघे मस्तपैकी सेल्फी काढत आहेत. मी दिगंबरजी नाईक यांना विनंती करतो की आपण मंचावर आमंत्रित. यानंतर मी आमंत्रित करतोय, अर्थात ज्यांचा आवाज जरी रुपेरी पडद्यावर आला, त्यांचा डायलॉग जरी आला तरी नक्कीच जोरदार टाळ्यांबरोबर एक दहशत निर्माण होते. अर्थात अतिशय सुंदरसे आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते नागेशजी भोसले सरांना विनंती करतो की आपण मंचावर आमंत्रित आहात. एकदा जोरदार टाळ्या नागेश भोसले सरांसाठी. मी खरं म्हणजे आता रथी महारथी सगळे आले आहेत. एक आहे खऱ्या अर्थाने मालवणी नट सम्राट, एक आहे जिने हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टी गाजवलेली आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की ही गोव्याची ही सुकन्या जिने महाराष्ट्र नाही तर अख्खा देश गाजवला, त्या अर्थात वर्षाजी उसगावकर. आणि या ठिकाणी अर्थात हिंदी मराठी अशा अनेक चित्रपटाच्या माध्यमातून ज्यांनी अनेक भूमिका अजरामर केल्या ते नागेशजी भोसले सर. आणि अर्थात भारत सरकारचे सन्माननीय आपले आयुष्यमान भारतचे प्रमुख omprakash shete साहेब, ही सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी आहेत. मी सन्माननीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर kautik dandge सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आजच्या या सोहळ्यातील सातव्या वर्धापन दिनातील पहिला गुणगौरव सोहळ्यातील गुणगौरव पुरस्काराच्या मानकरी अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या varsha usgaonkar यांचा या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत.
मी विनंती करतोय सौ अनुजा वहिनी, आपणही पुढे यायचं.
यानंतर सन्मान पत्र, यानंतर पुष्पगुच्छ द्यायचा आपण, सन्मान पत्र, रुपये दहा हजारचं डायमंड कलेक्शनचं गिफ्ट व्हाउचर, यानंतर मानाची सोन्याची नथ, सोन्याची नथ, या ठिकाणी महाराष्ट्र बाजारपेठेची ही माहेरची साडी अर्थात पैठणी, मानाची पैठणी या लाडक्या बहिणीला भाऊरायाकडून.
सोबत आमच्या वहिनी साहेब सुद्धा उपस्थित.
जरा टाळ्यांचा आवाज कमी येतोय.
Maharashtra बाजारपेठची सगळी टीम आणि त्याचे सर्वे सर्वा श्री कौतिकजी दांडगे, त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती अनुजाताई, तसंच त्यांचा लाडाचा पुत्र चिरंजीव अद्विक, बरोबर, अद्विक दांड दांडगे आणि उपस्थित मान्यवर omprakash फार मोठं व्यक्तिमत्व, ज्यांच्याशी आणि शिल्पाताई त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्याबरोबर माझे अगदी कौटुंबिक जिव्हाळ्याचे अगदी रिलेशन्स आहेत. आणि कधीही काय म्हणतो आपण त्याला, friend in need and a friend in deed, आपल्या मदतीला धावून येणारा असा एक मित्र, हितचिंतक आणि आयुष्यमान भारत हे अतिशय मोठी जबाबदारी त्यांच्या शिरावर आत्ता आहे, ती अगदी समर्थपणे पेलणारा असं व्यक्तिमत्व. तसंच फिल्म इंडस्ट्रीमधले दिग्गज दिगंबरजी आणि nagesh bhosale आणि उपस्थित सर्व मंडळी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुतारीवाले, ज्यांनी आमचं इतकं रॉयल स्वागत केलं. आणि तुतारी वाजली म्हणजे असं वाटतं की बापरे, आपण म्हणजे छत्रपतीच आहोत. <laughs> त्यामुळे खरोखर म्हणजे मनापासून बोलते मी, जरी सगळे हसले आणि हा विनोदाचा एक भाग झाला तरी सुद्धा खरंच म्हणजे तुतारी ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि ते ऐकून अगदी स्फुरण येतं आपल्या अंगात. खरोखर तुमचं मी मनापासून अभिनंदन करते. आणि जे आपले सूत्रधार आहेत दोन्हीही फार चांगले आहेत सूत्रधार, म्हणजे त्यांची ओघवती वाणी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी इथे परफॉर्मन्स केले खूप छान, म्हणजे ते अगदी व्यावसायिक नसताना सुद्धा त्याने अगदी मन लावून नृत्य केलं. कधी काही स्टेप्स चुकले तरी तिथून सुरुवात केली, मला ते फार आवडलं. म्हणजे अगदी मनापासून त्यांनी रिहर्सल केलेली होती आणि ते आपल्यासमोर त्यांनी सादर केलं. आणि गाणी तर अतिशय छान निवडली होती, जी अतिशय कर्णमधुर आहेत आणि खूपच गाजलेली अशी गाणी निवडली. त्यामुळे खूपच रंजक असा हा सोहळा होतोय, झालाय. आणि दरवर्षी असा सोहळा करणं, कारण काय असतं, मराठी माणूस उद्योग करतो आणि इतका यशस्वी होतो हे बघून खूप चांगलं वाटतं, ऐकून खूप चांगलं वाटतं. मागच्या वर्षी सुद्धा <laughs> मला बोलावलं होतं, पण काही कारणाने तो योग जुळून आला नाही आणि यावर्षी तो योग जुळून आला आणि मला ही सुंदर जी नथ दिली, मला आत्ताच घालावीशी वाटली खरं म्हणजे, पण मी जरा मोह आवरला. आणि तशी सुंदर पैठणी, आता कुठल्याही स्त्रीला पैठणी म्हटलं की अगदी आनंदच होतो. कितीही जरी पैठण्यांची आपल्याकडे ठेव ठेव असली तरी सुद्धा प्रत्येक पैठणी ही फार महत्त्वाची आणि त्यातून भावाने दिलेली पैठणी म्हटल्यानंतर अजून आनंद होतो. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो मित्रांनो की हे जे कौतिकजी दांडगे आहेत ते समाजसेवक आहेत. मी त्यांना जेव्हा त्यांचा फोन आला मला, त्यांना म्हटलं एक जबाबदारी मी तुम्हाला देते. मी जनावरांची प्रेमी आहे. मला जनावरं आवडतात, मला त्यांच्यासाठी काहीतरी करावंसं वाटतं, कारण ती सुद्धा आपल्या समाजाचा एक भाग आहेत. अनेक कुत्री मांजरी रस्त्यावर असतात, कधी कधी त्यांना ॲक्सिडेंट होतो, ते मरतात, कधी कधी त्यांना शारीरिक व्यंग येतं आणि बरेच एन जी ओ त्यांना सांभाळत असतात. ते आपला भार पेलतात. कधी कधी मी मांजरांना रेस्क्यू करते, माझ्या घरी आणते, पण माझं घर म्हणजे अंबानींचं घर नाहीये ना, काहीतरी त्याला मर्यादा आहेत. त्यांच्याकडे कसे मोठी मोठ्याच्या मोठ्या जागा आहेत, सगळं आहे, जगातली सगळी जनावरं त्यांच्याकडे मावतील, पण तसं मी नाही करू शकत ना. मग आपण प्रत्येकाने खारीचा वाटा उचललाच पाहिजे. तर मी कौतिकजींना एक छोटीशी विनंती केली की एक माझ्या ओळखीचा एन जी ओ आहे, तुम्ही त्यांना मदत कराल का? स्टेरिलाइज करायची आहेत काही मांजरांना, कारण स्टेरिलायझेशन, त्यांचं न्यूटर करणं अतिशय आवश्यक आहे, कारण नाहीतर त्यांची प्रजा वाढत जाते आणि त्यांना सांभाळणारं कोण नसतं. ते ताबडतोब मला म्हणाले, किती मांजरी आहेत मला सांगा, मी आत्ताच्या आत्ता तो पेमेंट करतो वेटरनरीला. आणि त्यांनी तो पेमेंट केला. तर कौतिकजी, हा जो तुम्ही खारीचा वाटा उचलला त्याबद्दल खरोखर मी तुमची ऋणी आहे, कृतज्ञ आहे. कारण अशी फार कमी माणसं असतात हो, जी असा एकदम पटकन होकार देतात आणि ते करतात. तर तुम्हाला मी अनेक आशीर्वाद देते. आणि तुम्ही इंडस्ट्रीमधल्या कलाकारांना बोलावता किंवा वेगवेगळ्या व्यवसायातल्या वेगवेगळ्या व्यक्तींना इथे बोलावता, त्यांचा इथे सत्कार करता. काय गरज आहे हे सगळं करायची? काहीच गरज नाहीये. पण तुम्ही हे करता आणि तुम्ही ही सगळी रत्न वेचता, म्हणजे तुम्ही रत्नपारखीच आहात. कारण ती नजर लागते हेरायला. आता आमचे आणि अ, अतिशय महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे आपले आवडते दादूस, बिग बॉस मध्ये जाऊन आले ते. बापरे, त्या घरात जाऊन येणं म्हणजे काय सोपं काम आहे का? गाणं सोपं आहे, पण तिकडे जाऊन येणं आणि परत व्यवस्थित येणं. <laughs> त्यामुळे दादूस, तुम्हाला सुद्धा मी मानाचा मुजरा करते. आणि ते मराठीतले बप्पी लाहिरीच आहेत, सगळ्यांना माहितीच आहे. म्हणजे त्यांना जर चोरांनी उचलून नेलं, मला वाटतं एक करोड तरी त्यांच्या हाती मिळतील. <laughs> तर अतिशय मौल्यवान आ- आ- असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. तर आ, बस अजून काय बोलणार मी. मी गोव्यातून महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्राने मला आपलंसं केलं. गंमत जम्मत ह्या माझ्या पहिल्या चित्रपटातून पासून आपलं जे सुंदर नातं सुरू झालंय ते आज तागायत खरोखरच तुमच्या कृपेने आणि परमेश्वराच्या कृपेने अविरत चाललेलं आहे, याचा मला अतिशय आनंद आहे.
आणि आज सुद्धा मी शाश्वत आहे, मी टिकून आहे, कारण तुम्हा सगळ्यांचं प्रेम आहे. <laughs> शिवाजी मंदिर हे असं ठिकाण आहे की इथे आलं की सगळ्या त्या जुन्या आठवणी येतात, जिथून मी माझ्या करिअरची सुरुवात केली. ब्रह्मचारी या नाटकापासून ती नांदी, ती संगीत नाटकं, सगळं सगळं आठवतं. त्यामुळे शिवाजी मंदिरला हा कार्यक्रम होतोय हे विशेष, अं, कारण शिवाजी मंदिर हे प्रत्येक कलाकाराचं एक आवडतं ठिकाण आहे, हक्काचं एक ठिकाण आहे. आणि अनेक कलाकार इथे आले, मोठे झाले आणि अजून गाजत आहेत. त्यामुळे तुम्हा सर्वांना मी आशीर्वाद देते. आणि आयुष्यमान भारतचे, अ, omprakash आज आपल्याबरोबर आहेतच, त्यामुळे सगळे आयुष्यमान व्हा, आरोग्यवान व्हा, कारण आरोग्यम धनसंपदा, आरोग्यापुढे दुसरं काहीच नाहीये मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे आपलं आरोग्य सांभाळा. तुम्हाला सुद्धा कौतिकजी मी सांगते, सगळं करा परंतु आपलं आरोग्य सांभाळा, ते महत्वाचं आहे. तुम्ही सगळ्यांना सांभाळता, पण हे आपण सांभाळणं, प्रत्येकाने आपला, अ, काय म्हणतो त्याला, तो भार उचलला पाहिजे आरोग्याचा. कारण जान है तो जहां है, ते ऐकणं सोपं असतं पण आपण कधी कधी तसं करत नाही, तर ते करा. आणि बस सगळे माझ्यावर असेच प्रेम करत राहा, कारण तुमच्या प्रेमाची मी नेहमीच भुकेली असेन. आणि तुमच्या टाळ्या, तुमच्या शिट्ट्या, तुमची ही दाद माझ्यासाठी प्राणवायू आहे. त्याच्यासाठी, त्याच्याशिवाय मी जगणार नाही. कारण प्रत्येक कलाकार त्याला आपल्या अवतीभोवती रसिक हवे असतात, चाहते हवे असतात, त्या-, त्याच्याशिवाय तो अगदी एकटा पडतो. आजपर्यंत तुम्ही मला कधी एकटं पडू दिलं नाही आणि पडू देणार नाही, अशी मला आशा आहे, अपेक्षा आहे आणि माझी खात्री आहे. धन्यवाद मंडळी. सख्यांना सगळ्या विशेषतः मी खूप शुभेच्छा देते.
जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. वर्षाताई उसगावकर, आपलं खूप खूप आभार Maharashtra Bazaar Peth तर्फे. धन्यवाद.
वा झकास, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात है, एकदा जोरदार.